नमस्कार मित्रांनो, मराठी लघुलेखन अभ्यास चाळीस. कधी कधी असे होते की सुरुवातीस एखादे काम आपणास सोपे वाटते, म्हणून त्या कामास आपण एकदम लागतो, अगदी चांगल्या रीतीने लागतो. परंतु कामास थोडी सुरुवात झाली नाही तोच किती तरी अडथळे पुढे दिसू लागतात. माझ्याकडे एकदा एक गृहस्थ आले. मला वाटते त्या गृहस्थांची व माझी काही फार घसड होती असे नाही. मी रोज सकाळी जेथे फिरावयास जातो तेथे ते देखील जातात. रोज आम्ही एकमेकांस बघतो. इच्छा झाली तर एकमेकांशी थोडे जुजबी बोलतो. एवढीच त्यांची व माझी मैत्री. पण ते माझ्याकडे काल आले व माझे अमुक अमुक.
काम करा असे म्हणू लागले. तसे काम फार महत्त्वाचे नव्हते, अगदी थोडे होते व मला सुरुवातीस तरी ते फार सोपे वाटत होते, म्हणून मी ते काम करण्यास तयार झालो. परंतु ज्यावेळी मी त्या कामास हात घातला त्यावेळी कोठे ते काम अगदी कठीण आहे असे मला उघड दिसू लागले. पण एकदा हो म्हटल्यानंतर म्हटल्यानंतर धडपड करणे भाग होते, म्हणून जीवाचा आटापिटा करून मी ते काम कसे तरी केले व पुन्हा असे काम अंगावर घ्यावयाचे नाही असा मनाशी विचार केला. धन्यवाद.